सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील माडग्याळ येथील सोने चांदी दुकान मालकाचा अपघाती मृत्यू. माडग्याळ तालुका जत येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र शाहू सावंत, वय वर्षे 23, यांचे अपघाती निधन झाले. जतला जात असताना अमृतवाडी फाट्यावर उसाचा ट्रॅक्टर ट्रेलर व ट्रॅक्टर क्रमांक KH 13 TA 7030ला गुरुवारी रात्री 8च्या सुमारास धडक झाली. डोक्याला मार जास्त लागल्यामुळे जागीच मृत्यू झाला. माडग्याळ तालुका जत येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र सावंत हे जतला काही कामानिमित्त जात असताना अमृतवाडी फाट्यावर बाजूला थांबलेल्या उसाच्या ट्रॉलीवर पाठीमागून धडकून जागेवरच मृत्यू झाला. यावेळी उसाच्या ट्रॉलीला झालेली धडक इतकी भयानक होती की त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अपघाताची घटना समजताच घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. रात्री उशिरा या घटनेची याबाबत जत पोलीस स्थानकामध्ये नोंद झाली आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.